उदगीर तालुक्यातील मटका गॅंग लातूर जिल्ह्यातून निगडित व्यक्तींवर कठोर कारवाईचे पोलीस अधीक्षकांचे आदेश. याबाबत थोडक्यात माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यातील मटका जुगार खेळणाऱ्या व खेळविणाऱ्या लोकांविरुद्ध मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करून मटका जुगार चालवणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यात येत आहे. परंतु काही मटका जुगार चालविणाऱ्यांवर वेळोवेळी गुन्हे दाखल करून प्रतिबंधात्मक कार्यवाही करूनही त्यांच्यात काहीच सुधारणा होत नाही. ते लपून छपून मटका जुगार चालवीत अस चालवीत असताना परत मिळून आले. त्यांच्या अशा कृत्यामुळे समाजातील गोरगरीब जनता, मजदूर वर्ग झटपट पैसे कमवण्याच्या आमिषाला बळी पडत आहे. जुगारांमध्ये पैसे हारल्याने त्यांच्या कौटुंबिक जीवनावर व मानसिकतेवर विपरीत परिणाम होऊन अनेक जणांमध्ये नैराश्य निर्माण होऊन ते व्यसनाधीन होण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. काही मटका जुगार चालवणारे लोक त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होऊनही व प्रतिबंधात्मक कार्यवाही करूनही परत लपून छपून मटका जुगार चालवित आहेत. त्यांच्या वर्तनामध्ये काहीच फरक पडत नाही. याची गंभीर दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक लातूर यांनी जिल्ह्यातील मटका जुगार चालवणाऱ्यावर हद्दपारची कारवाई करण्याकरिता ठाणे प्रभारींना आदेशित केले होते. त्यावरून उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाणे हद्दीतील मटका जुगार चालवणाऱ्या इसमांविरुद्ध हद्दपारचा सविस्तर प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी सु उदगीर सुशांत शिंदे यांच्याकडे पाठविला होता. त्यावर नमूद प्रकरणाची सुनावणी करून उपविभागीय दंडाधिकारी यांनी खालील नमूद अनुक्रमांक एक ते दोन यांना तीन महिन्यासाठी तर अनुक्रमांक तीन ते आठ यांना दोन महिन्यासाठी लातूर जिल्ह्यातून तडीपार हद्दपारची कार्यवाही केली आहे. अहमद सुरज सूरज शेख राहणार वाढवणा बुद्रुक तालुका उदगीर, सोहेल मुजमिल राहणार हाळी तालुका उदगीर, क्रांतिकुमार शिवाजी जोंधळे राहणार वाढवणा बुद्रुक तालुका उदगीर, विक्रम विनोद शिंदे राहणार हाळी तालुका उदगीर, फिरोज चांदसाब शेख राहणार वाढवणा तालुका उदगीर, अजय अनिल कज्जेवाड राहणार वाढवणा बुद्रुक तालुका उदगीर, अलीम आयु बसाब डांगे राहणार वाढवणा बुद्रुक तालुका उदगीर, तुकाराम रामकिशन पुंड राहणार वाढवणा बुद्रुक तालुका उदगीर. नमूद इसमांना लातूर जिल्ह्याच्या बाहेर नेऊन सोडण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर श्री कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनात वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बी एस गायकवाड यांनी नमूद लोकांविरुद्ध सविस्तर हद्दपार प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी उदगीर यांच्याकडे पाठवले होते. त्याचा पाठपुरावा उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले व वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी केला. त्यावर सदर प्रस्तावाचे अवलोक व सुनावणी अंती उपविभागीय अधिकारी उदगीर सुशांत शिंदे यांनी नमूद लोकांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सत्तावन्न प्रमाणे कार्यवाही करून त्यांना लातूर जिल्ह्यातून तडीपार केले आहे. सदर कारवाईच्या माध्यमातून अवैध धंदे चालवणाऱ्या लोकांना लातूर जिल्ह्यातून तडीपार हद्दपार केल्यामुळे अवैध धंद्यांना प्रतिबंध बसणार असून अवैध धंदे करणाऱ्यांना चांगलाच दणका बसला असून अवैध धंदे करणाऱ्यांना चांगला जरब बसणार आहे.